आपण फक्त एकच बोलतोय की हिंदू एकजूट नाही. अरे कसं असणार? तुम्ही आणि तुमचा परिवार कोणत्या हिंदू संघटनेशी जुळलेला आहेत का? आज आपल्या घराच्या बाहेरच बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, आर एस एस आहे, हिंदू राष्ट्र सेना आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे, राजे प्रतिष्ठान आहे, सकल हिंदू समाज आहे, अशा असंख्य हिंदू संघटना आहेत. हिंदू जनजागृती समिती आहे, कधी त्यांच्या गुगलवरती साईटवरती गेलात, हिंदू जनजागृती समिती स्वतःची वेबसाईट आहे. जावा ना, त्या संघटनेच्या संपर्कात राहा. सहकुटुंब सपरिवार बैठक असते, त्यांच्या शिबिर असतात, त्या संघटनेसोबत जुळा. संघटना कशी काम करते तर त्या संघटनेला सुद्धा कळेल ना की आपल्यासोबत एवढा हिंदू परिवार आहे. आपण काहीतरी तनमनधनीसोबत त्या संघटनेसोबत कार्य तरी करा. आपण त्या कोणत्या संघटनेसोबत जॉईन नाही, कोणत्या संघटनेसोबत कार्य करत नाहीये, मग कसं काय आपल्यावरती कोणतं संकट आलं तर कोणी मदतीला येईल? तुम्हाला माहिती आहे माझं वैशिष्ट्य काय? मी त्या प्रत्येक संघटनेसोबत जाऊन कार्य करतो. प्रत्येक संघटनेसोबत, त्या संघटनेचं कोणतंही कार्य असेल, माती उचलण्यापासून ते झाडू मारण्यापर्यंत, आंदोलनापासून ते शिबिरापर्यंत, प्रत्येक संघटनेसोबत मी माझा संपर्क वाढवला. संघटनेला मेसेज करणं, त्यांच्याशी कॉल करणं, दादा काय सेवा असेल तर सांगा. का हो? कारण की हिंदूंना एकजूट करून आपल्याला कार्य करायचं आहे. त्यामुळे त्या प्रत्येक संघटनेचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. संघटनेचे कुठे कार्यक्रम असतील, महाआरती असेल, त्याच्याबरोबर त्या सेवेला जाणं गरजेचं आहे. तरच हिंदू धर्म, हिंदू संस्कृती टिकेल. त्यामुळे विनंती करतो, सहकुटुंब सहपरिवार तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर त्या हिंदू संघटनेसोबत जॉईन व्हा. तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतीही संघटना असेल ज्याच्यासोबत तुमचे सगळे ओळखीचे असेल, त्यांना विचारा की आम्हाला तुमच्या संघटनेसोबत यायचं सेवेसाठी. जॉईन व्हा, त्यांच्या सभासद बना आणि कार्याला सुरुवात करा ना. त्यांची सुद्धा ताकद वाढेल की हो, आता हिंदू समाज आमच्यासोबत येतोय.